तुम्ही हे वाचलं का सगळं यायचे जे दिलं आहे काय माहिती आहे काही दिवसापासूनच हा प्रश्न माझ्या मनामध्ये होता की जसा बाहेरच्या देशांमध्ये विजा असतो तसं हे जे कामगार येतात हे रहिवाशी येतात परप्रांतीय यांना तुम्ही काहीतरी टाईम पिरियडसाठी एका वर्षासाठी तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी असे तुम्ही त्यांना एक पिरियड द्या की ह्या व्यतिरिक्त तुम्ही राहू शकत नाही किंवा तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्हाला आता आपल्या ह्याच्यामध्ये कसं म्हणजे गुन्हेगारी वाढते एक आपल्या पोलीस प्रशासनावरती पण खूप भार येतोय त्याचा हां तर दृष्टीने पण काहीतरी प्रयत्न आपल्या महाराष्ट्र सरकारकडून मराठी लोकांसाठी व्हायला पाहिजे आता कोकणापर्यंत गेलेली आहे ती लाडकी बहीण योजना आहे ती लोक डोमेस्टाईल तयार करतायत आणि आपण पाठी राहतोय तुम्ही राहताय कुठल्या परराज्यामध्ये आणि तुम्ही इथे येऊन आमच्या मराठी बायकांना बाहेर तयार करतात तिथल्या आमदारांनी सॉरी खासदारांनी तुम्ही तुमच्या राज्याचा विकास करा हा सगळं तुम्ही इथे महाराष्ट्रावरती बोट टाकू नका अजून एक गोष्ट आहे जे हे एस आर प्लान येतात एस आर प्लान मध्ये त्या भैया लोकांची युपीवाल्यांची घरं ही एवढी एवढी पण नसतात तिथे तुम्हाला बिल्डर घर देतो आणि मराठी लोक जी पन्नास साठ वर्षापूर्वी राहिलेली आहे ज्यांची घरं मोठी आहेत त्यांना पण म्हणतात तुम्हाला तीनशे वीस स्क्वेअर फुटच मिळणार आता हे पण चुकीचं आहे ना आ? कारण ह्याला हा प्रॉब्लेम आम्ही फेस करतोय सध्या हा प्रॉब्लेम आम्ही फेस करतोय आपली तेरावी मागणी आहे सर्व अनधिकृत झोपडपट्या इमारती त्या राहणाऱ्या प्रजाती लोकांवर कडक कारवाई करा म्हणजे त्यांना त्यांच्या राज्यात बरोबर आणि ती लोक ना म्हणजे इथे आता बघा रस्त्यावरती इतकं ते भाजीपाला हे ते घेऊन बसणार रहदारीचं पूर्ण सगळं ट्रॅफिक वाढलेलं आणि ती सगळी घाण काय आमच्या मराठी माणसांनी महानगरपालिकेच्या कार्य आणि उचलायची तुमची घाण हा याच्यामध्ये एक पैसा पण त्यांचा टॅक्स नाही आता ही गटारं तुमतात ना आमच्या इथे कोकण नगर मी कोकण नगरला राहते कोकण नगरला येऊन बघा जे मारवाडी लोक आहेत काय जी आईस्क्रीम बिस्क्रीम हे जे त्यांचे कार्टून बिरटून येतात ना सरळ त्या गटारामध्ये कोंबतात ते सगळं पाणी येतं तुम पाणी तुमतंय पाणी आमच्या घरामध्ये पण तुम्ही कचरा मध्ये टाकता ना